का ग केतकी, 12,000ची पश्मिना आणलीस का?
अहो नाही.
मग किती, 10,000?
नाही.
मग 8?
नाही.
मग काय 7,000ला देते की काय?
नाही, अजिबात नाही. ना 10,000, ना 12,000, ना 7,000, ना 8,000, ना 5,000 आणि 2,000 सुद्धा नाही. फक्त आणि फक्त 1550 रुपयामध्ये ही साडी मिळणार आहे आणि ते सुद्धा फ्री शिपिंग ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे की नाही एकदम धमाका? तर धमाकेदार आपली पश्मिना 2 ही डिझाईन मी लॉन्च करत आहे. पश्मिना सॉफ्ट सिल्क हे फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि ऑल ओव्हर संपूर्ण थ्रेडचं काम या साडीवरती असणार आहे. सर्वात पहिले लांबी रुंदी अतिशय परफेक्ट आहे. साडी बघून घ्या, मिऱ्या सुद्धा खूप छान पडतात, केवढी हाईट असू द्या काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि साडीचा वाव असा हा पदर बघून घ्या, बघा जवळून दाखवा किती सुंदर हा पदराचा भाग आहे. खूप सुंदर बारकाईने यावरती काम केलेलं आहे, छान असं फिनिशिंग आहे. आतली बाजू सुद्धा पाहू शकतात, सॉफ्ट असल्यामुळे प्रश्नच येत नाही. आणि काठ सुद्धा किती बोलके आहेत. आणि तुम्ही जर यावरती जर बघितले तर सुंदर असं कलर तुम्हाला यावरती पाहायला मिळणार आहे. वाव असा पहिला कलर जाणार आहे डार्क पर्पल कलर, सुंदर असा मी वेअर केलेला वाईन कलर, वाव असा आंबा कलर, सुंदर असा कॉफी कलर, रामा ग्रीन कलर, Narayan पूजेसाठी सुंदर असा गडद हिरवा रंग, petrol blue colour, pinkish red colour आणि लास्ट असा चिंतामणी कलर आहे की नाही हिट असे कलर. तर मग काय बघा, बुकिंग नंबर दिलाय, पटकन 1550 मध्ये बुकिंग करायची आहे की नाही धमाकेदार ऑफर.